रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दिवंगत व्हि. के. जाधव त्यांच्या विचार व कार्यातून समाजाला कायम दीपस्तंभाप्रमाणे प्रेरणा देत राहतील. प्रथम पुण्यस्मरण दिनी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून शब्दसुमनांची श्रद्धांजली. आंबेडकरी बहुजन चळवळीतील धडाडीचे नेतृत्व, कोकण नेते व्हि. के. जाधव हे चळवळीत कायम सक्रिय राहिले. आजन्म निस्वार्थी आणि स्वाभिमानी बाण्याने आपले जीवन समाज, राष्ट्र आणि देशहितासाठी समर्पित केले. बहुजन महापुरुष, महानायिका यांचे लढाऊ, क्रांतिकारी, परिवर्तनवादी विचार घराघरात, तळागाळात पोहोचविण्याचे त्यांनी हयातभर काम केले. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक आणि सेवाभावी क्षेत्रात त्यांचे काम मोठे राहिले आहे. निष्ठावान कार्यकर्ते घडविण्याचे त्यांनी काम केले. दिवंगत व्हि. के. जाधव त्यांच्या रूपाने आंबेडकरी चळवळीतील अभ्यासू, दानशूर आणि धाडसी नेता हरपला आहे. त्यांच्या निधनाने आंबेडकरी बहुजन चळवळीची मोठी हानी झाली आहे. ते कायम त्यांच्या विचाराने, कार्याने समाजाला दीपस्तंभाप्रमाणे प्रेरणा देत राहतील असे प्रतिपादन प्रथम पुण्यस्मरण निमित्त उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. दिवंगत व्हि. के. जाधव यांचा प्रथम स्मृतिदिन नुकताच शांतिदूत फार्महाऊस वांगणी येथे पार पडला. यावेळी व्हि. के. जाधव यांच्या समाधीस्थळी उपस्थितांनी अभिवादन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान एस. एन. गायकवाड यांनी भूषविले. यावेळी व्हि. के. जाधव यांच्या पत्नी सुनंदा आई जाधव, भाऊ दौलत जाधव, सुपुत्र संजय वसंत जाधव, सून संध्या जाधव, मुलगी मनीषा रवींद्र मोरे, जावई रवींद्र गोपाळ मोरे, जावई शिलानंद साळवी, मंगल शिलानंद साळवी, संतोष देवराम कांबळे, नात साहिल, तन्वी जाधव, इंदुबाई कांबळे, योगेश जाधव, रमेश मोहिते, कुसुम जाधव, महेंद्र जाधव, शांताराम गायकवाड, चंद्रकांत गायकवाड, संतोष गायकवाड, भगवान बिनेदार, बबन झेंडे, श्रीकृष्ण तुपारे, विलास शाबा कांबळे, विकास जाधव, सुनील लाड, पत्रकार धम्मशील सावंत, प्रकाश जाधव, ॲडव्होकेट प्रकाश कांबळे, प्रकाश वाघमारे, श्रीनिवास नागगावकर, प्रवीण लोखंडे, बौद्धाचार्य किशन शिर्के, विलास कांबळे, राजेंद्र वाघमारे, रवींद्र मोहिते, मनोहर शिंदे, अशोक भंडारी, पांडुरंग गायकवाड, विजय शिर्के, नरेश गायकवाड, पांडुरंग जाधव, सुमित शिर्के, राजश्री दाभाडे, दीपक दाभाडे, दिलीप दाभाडे, जितेंद्र गायकवाड, अनिल महाडिक, प्रभाकर ओव्हाळ, राजेंद्र मोरे, संदीप मोहिते, रामचंद्र जाधव, दिलीप मोरे, बबन भोकरे, संदीप जाधव, पौर्णिमा दाभाडे आदीसह विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.